रामकृष्ण हरी. सर्व साधकांना पुनश्च एकदा जय हरी, सप्रेम नमस्कार. आपण मागे जीवनपुरी रागामध्ये, भीमपलास रागामध्ये, बागेश्री रागामध्ये आपण व्हिडिओ तयार केलेले आहेत. हे सर्व व्हिडिओ आपण ज्यांनी माझ्याकडे ऑनलाईन क्लास तयार लावलेला आहे त्यांच्याकरता आपण हे व्हिडिओ तयार करत असतो. आपण देखील माझ्याकडे ऑनलाईन क्लास लावून आणि घर बसल्या आपण हार्मोनियम, तबला, मृदंग, कीर्तन, प्रवचन या संदर्भात संपूर्ण मार्गदर्शन प्राप्त करून घेऊ शकता. आपण ऑनलाईन घर बसल्या जसं ऑफलाईन असतं त्याच पद्धतीने आपण आणि सर्व प्रकारचं वारकरी सांप्रदायिक आणि संगीताविषयी ज्ञान देत असतो. आपण आपल्याला जर क्लास लावायचा असेल तर माझा नंबर सगळ्यांना विदित आहे, ज्ञात आहे, माहीत आहे. आपण माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा आणि संपूर्ण इन्फॉर्मेशन आपण घेऊ शकता, माहिती घेऊ शकता. आपण या ठिकाणी आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस या अभंगात भैरव रागामध्ये आपण चाल दिलेली आहे. बघा सुंदर अशी आणि तुम्हाला नक्कीच आवडेल. भैरव रागामध्ये आवडे देवासी तो ऐका प्रकार या अभंगावरती आपण चाल देतो आहोत. सुंदर अशी चाल आहे. जर आपल्याला क्लास लावायचा असेल तर हार्मोनियम, तबला, मृदंग, कीर्तन, प्रवचन या संदर्भात आपण संपूर्ण मार्गदर्शन करत असतो अतिशय अल्प अशा फीमध्ये. घर बसल्या आपण सर्व काही शिकू शकतात. ज्यांना टाळ वाजवता येत नाही ते टाळ शिकू शकतात, ज्यांना स्वराचं ज्ञान नाही ते स्वर आणि संपूर्ण मार्गदर्शन आपण करत असतो. राग भैरव आहे, थाट देखील भैरव आहे. 10 थाटापैकी हा भैरव थाट आहे. जाती संपूर्ण संपूर्ण आहे. या रागामध्ये रिषभ आणि धैवत हे आणि कोमल लागत असतात बरं का. विकृत स्वर आहे. वादी स्वर धैवत म्हणजे ध आहे आणि संवादी स्वर आहे रिषभ म्हणजे री. आपण समोर नोटेशन ठेवू शकता. बघा आपण स्वर निवडला काळी दोनचा, सा, काळी दोनचे स्वर बघा, सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. हे शुद्ध स्वर झाले. तर या रागामध्ये बघा संवादी स्वर आहे धैवत, शुद्ध न लागता कोमल ध लागतो, दैवत लागतो, तर हा वादी स्वर आहे. आणि संवादी स्वर शुद्ध रिषभ न लागता कोमल रिषभ लागेल, हा संवादी स्वर आहे. वादी आणि संवादी स्वर आहे धैवत आणि रिषभ. या रागामध्ये ध आणि कोमल लागत असतो, रिषभ कोमल लागतो. बघा शुद्ध ध आहे तर हा न लागता कोमल धैवत लागेल, शुद्ध रिषभ न लागता कोमल रिषभ म्हणजे रे लागेल. हा राग जो आहे प्रातःकाळी गायला जातो, सकाळी प्रथम प्रहरमध्ये, दिवसा प्रथम प्रहरमध्ये हा राग गायला जातो. विशेषतः हा जो राग आहे गंभीर प्रकृतीचा आहे. भक्ती संगीतामध्ये या रागाचा वापर चांगल्यापैकी केला जातो. या रागाचा आरोह अवरोह बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. बघा आरोह आणि अवरोह पुन्हा. सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध ध प म ग रे रे सा. आ रागाची पकड बघा. ग म द प म प ग म रे सा. पुन्हा बघा. ग म द प म प ग म रे सा. आ आता रागाचं चरण बघा कशा पद्धतीने येईल. अभंगाचं चरण बघा कशा पद्धतीने येईल. नोटेशन समोर ठेवायचं आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे. आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार. नामाचा उच्चार रात्रंदिन, नामाचा उच्चार रात्रंदिन, माळा गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा. हृदयी कळवळा वैष्णवांचा, हृदयी कळवळा वैष्णवांचा, तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. साधन निदारे आन नाही, साधन निदारे आन नाही, तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा.
एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम. तो देवा परम पूजनी, तो देवा परम पूजनी, तो देवा परम पूजा जगी, तो देवा परम पूजा जगी. तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा. आता बघा ठेक्यामध्ये कशा पद्धतीने गायला जाईल आणि नेहमीप्रमाणे मी पुढे म्हणणार आहे आणि आपण माझ्या मागे साथ करायची आहे, जेणेकरून आपली चाल आणि परफेक्ट अशा पद्धतीने बसेल.
मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि मला कमेंट, माझ्या बरेच विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, आणि व्हिडिओवरती कमेंट करतात. व्हिडिओवरती कमेंट न करता आपण माझ्या नंबरवरती कमेंट करा. आपली काही तक्रार असेल अथवा अन्यथा काही प्रॉब्लेम असतील, काही शंका समाधान असतील, आपण मला माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा आणि माझ्याकडून माहिती जमा करून घ्या लागलीस तर. बघा आता, आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार. आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार. नामाचा उच्चार रात्रंदिन, नामाचा उच्चार रात्रंदिन, तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा. हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा वैष्णवांचा, तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा, माळा गळा गोपी चंदन टिळा.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. साधन निदारी आन नाही, साधन निर्धारी आन नाही, तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळा गळा गोपी चंदन टिळा. एका जनार्दनी एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज जगी, तो देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी, तो देवा परम पूज्य जगी, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळसी माळ गळा गोपी चंदन टिळा. याच्यावरती आपल्याला आलाप, तान या रागामध्ये सर्व नोटेशनवरती दिलं जाईल. आपण जर कमेंट आणि केली, मला पाठवली, लाईक आणि शेअर नक्कीच करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या वारकरी संप्रदायाचा प्रसार प्रचार होईल आणि आपल्याला संगीतामध्ये आवड निर्माण होईल. हाच माझा उद्देश आहे. आपण ऑनलाईन क्लासकरिता मला आणि संपर्क साधू शकता. अवघ्या एका महिन्यामध्ये जेवढे विद्यार्थी जमा होतील तेवढे, अन्यथा आपण हे प्रीमियमवरती सगळे व्हिडिओ लावणार आहोत. आ आ हृदय कळवळा वैष्णवांचा, हृदय कळवळा आ आ आ हृदय कळवळा, हृदय कळवळा, हृदय कळवळा वैष्णवांचा, तुळसी माळा गळा गोपी चंदन टिळा, आपण लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. काही असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. रामकृष्ण हरी.